नमस्कार मंडळी, मी संगीता. आपले सगळ्यांचेच उपवास आता सुरू झालेले आहे. काही करतात, काही करत नाहीत, पण बसता उठता तरी बरेच लोक उपवास करतात. तर आपल्याला उपवासाच्या दिवशी थोडंसं पोटभरीचं पौष्टिकसुद्धा आपल्याला हवं असतं, कारण साबुदाण्याची खिचडी, बटाटे वगैरे खाऊन आपलं खरंच त्रास होऊ शकतो. म्हणून मी आज पौष्टिक आपल्याला दाखवणार आहे. तर मी भगरीची इथे खीर केलेली आहे, ती गूळ घालून केलेली आहे. अतिशय पौष्टिक ही खीर तयार होते, पोटभरीची सुद्धा होते आणि चविष्ट पण लागते. चला तर मग खीर कशी करायची ते बघूया. मी इथे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. तुम्ही इथे गाईचं घेऊ शकतात किंवा म्हशीचं सुद्धा घेऊ शकतात, पण मी इथे म्हशीचं दूध घेतलेलं आहे. तर आपल्याला 1 टेबलस्पून मी इथे भगर घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्याचबरोबर 2 टेबलस्पून इथे गूळ घेतलेला आहे आणि काजू आणि बदाम घेतलेले आहे. हे थोडेसे तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. हे मी भिजवून घेतलेले आहे थोड्या वेळापूर्वी. भगरसुद्धा आपल्याला धुवून घ्यायची आहे. बदाम आणि काजू भिजत घातल्यामुळे थोडेसे मऊ होतात ते आणि बदामाची साल काढता येते. भगर आपल्याला धुवून घ्यायची आहे, धुवून ठेवलेली आहे मी ती. आणि आता आपल्याला दूध उकळत ठेवलेलं आहे, तर ते तापलेलं आहे छान. आता उकळल्यानंतर एक 2 ते 3 मिनिटं आपल्याला तसंच उकळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता जाड बुडाचं पातेलं घ्यायचं आहे आपल्याला, बारीक पातळ बुडाचं पातेलं घेऊ नका, दूध करपण्याची शक्यता असते. हे बघा, दूध आता आपल्याला वर आलेलं आहे आणि ते छान आपण कालवून घेतलेलं आहे. 2-3 मिनिटं असंच आपल्याला कालवून घ्यायचं आहे, किंचित आपल्याला उकळून घ्यायचं आहे. दूध उकळल्यानंतर आपल्याला त्यात भगर टाकायची आहे. तुम्ही बघू शकता छान उकळी आलेली आहे, 2 ते 3 मिनिटं झालेली आहे. भगरीतलं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे आणि ही भगर आपल्याला त्यात दुधात टाकायची आहे. 2-3 मिनिटं झालेली आहे दूध उकळायला आपल्याला आणि ती भगर मी यात टाकलेली आहे. आता ही भगर आपल्याला या दुधातच शिजवून घ्यायची आहे. छान आता आपल्याला 2-3 मिनिटं परत हे उकळून घ्यायचं आहे. या दुधाला सोडून आपल्याला कुठेही जायचं नाहीये, कारण हे दूध उकळून बाहेर उतू जाऊ शकतं ही शक्यता असते, म्हणून आपल्याला इथेच थांबायचं आहे. आणि आता आपल्याला बदामाचं साल काढून घ्यायचं आहे. बदामाचं साल काढलं नाही, तसंच फिरवलं तर ती साल दुधावर तरंगते, म्हणून ही साल काढून घ्यायची आहे आणि हे छान आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. यात पाणी टाकायचं नाहीये, आता आपल्याला फिरवायचं आहे आणि लागलं तर दूध टाकायचं आहे. थोडंसं मी इथे दूध टाकते आहे आणि परत एकदा फिरवून घेते आहे. या खिरीत आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये. मिक्सर सुद्धा करताना थोडंसं आपण दूध घातलेलं आहे, पाणी अजिबात वापरलेलं नाहीये. मस्त चविष्ट खीर तयार होते. हे बारीक करून घेतलेलं आहे आणि हे आता आपल्याला दुधात टाकून घ्यायचं आहे.
तुम्ही बघू शकतात हे दुधाला मी लावून घेतलेलं आहे, म्हणजे टाकून घेतलेलं आहे त्यात आणि परत एकदा कालवून घेतलेलं आहे. ही भगर आपल्याला याच दुधात शिजवून घ्यायची आहे. आता अर्धा इंच थोडंसं दूध आटलेलं दिसतंय बघा. यात आता आपल्याला वेलदोडा पूड टाकलेली आहे, पाव चमचा वेलदोडा पूड टाकलेली आहे. मी इथे जायफळ पूड सुद्धा टाकणार आहे. फ्रेश आपल्याला किसून टाकायचं आहे, म्हणजे त्याचा स्वाद छान लागतो. बघू शकता तुम्ही, मी वेलदोडा सुद्धा टाकलेला आहे आणि जायफळ सुद्धा टाकलेला आहे. तुम्हाला दोन्हीपैकी एक कुठलं तरी वापरायचं असेल तर तुम्ही टाकू शकतात, पण मी इथे दोन्ही पण घातलेलं आहे. छान कालवून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर आपल्याला ही परत एक 4 ते 5 मिनिटं शिजवून घ्यायची आहे. वेलदोड्याची पूड चा गोळा झालेला आहे तो सुद्धा आपल्याला मोडून घ्यायचा आहे इथे आणि छान कालवून घेतलेली आहे. आणि अगदी शेवटी आपल्याला त्यात गूळ टाकायचा आहे. सुरुवातीलाच आपल्याला गूळ टाकायचा नाहीये, कारण गुळामुळे दूध फाटण्याची शक्यता असते. आता खीर आपली होत आलेली आहे, चांगलं आपल्याला 1 इंच थोडं तरी दूध आटलेलं दिसतंय बघा. अगदी शेवटी मी गूळ घातलेला आहे. सगळा गूळ घालायचा नाहीये, थोडा थोडा करून आपल्याला गूळ घालायचा आहे. 1 टेबलस्पून मी भगर घेतलेली आहे, तर त्याला 2 टेबलस्पून मी गूळ घेतलेला आहे. तर तो आपल्याला सगळा घालायचा नाहीये, मी किंचित एक खडा त्यातला बाजूला काढलेला आहे आणि बाकीचा सगळा गूळ त्यात घातलेला आहे. सुंदर चव येते. तुम्हाला जर गोड आवडत असेल तर तो खडाही तुम्ही टाकून दिला तरी काहीच हरकत नाही. हे बघा, एवढासा खडा मी बाजूला काढलेला आहे, बाकीचा गूळ मात्र सगळा वापरलेला आहे. ही खीर अतिशय पौष्टिक होते, पोटभरीची होते. आपल्याला एक सकाळी वाटीभर ही खाल्ली ना की दिवसभर आपण काही नाही खाल्लं तरी चालतं, पोट अगदी शांत राहतं त्यामुळे, आणि पौष्टिक पण आहे. गूळ घातल्यामुळे त्याची पौष्टिकता वाढते. त्यामुळे हे असं वाटीभर तुम्ही सकाळी करून खाल्लं तर दिवसभर आपल्याला पोटभरीचा फराळ मिळतो. साबुदाण्याची खिचडी, बटाटे खाऊन आपल्याला खरंच त्रास होऊ शकतो. दाण्याच्या कुटाने सगळ्यांना, काही जणांना त्रास होऊ शकतो, म्हणून ही पौष्टिक खीर आपली तयार झालेली असते. एक लक्षात ठेवायचं, अगदी शेवटी आपल्याला गूळ घालायचा आहे. छान घट्टसर आपली खीर तयार झालेली आहे आणि या पॉइंटला आपल्याला गॅस बंद करायचा आहे. एक 3 ते 4 मिनिटं आपल्याला असंच ढवळत राहायचं आहे, नाहीतर त्यावर साय येते, म्हणून हे 3-4 मिनिटं आपल्याला ढवळत राहायचं आहे. गार झाल्यानंतर ही खीर आणखी घट्ट होते. तुम्ही बघू शकता बघा, ही घट्टसर खीर तयार झालेली आहे. सुंदर चवीला लागते. गुळामुळे चव सुद्धा वेगळी लागते, साखरेची चव वेगळी लागते आणि गुळाची चव वेगळी लागते. त्यावर तुम्ही ड्रायफ्रुट्स घालू शकतात, तुम्हाला आवडतील ते घालू शकतात. मी इथे पिस्त्याचे काप टाकलेले आहेत. बघा तुम्ही, घट्टसर आपली खीर तयार झालेली आहे. खायलाही उत्तम, करायलाही सोपी. अगदी 5 ते 10 मिनिटात ही खीर तयार होते. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना ही खीर आवडते.
नक्की करून बघा. या नवरात्रात तर नक्की तुम्ही आवर्जून ही खीर करून बघा. ही पौष्टिक खीर आवडली तर नक्की करून बघा, खाऊन बघा आणि आपल्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.